सिंह राशीसाठी जुलै महिना आनंदाने भरलेला ठरणार आहे. धार्मिक कार्यात सिंह राशीची लोक सहभागी होताना दिसतील. सरकारी क्षेत्रात सुद्धा तुम्हाला मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. अधिकारी वर्गातील लोकांकडून सर्व प्रकारचं सहकार्य सिंह राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. करिअरमध्ये नवीन आणि चांगल्या संधी समोर येतील. पण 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 मित्रांसोबत वागताना सावधगिरी बाळगा. कुणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. आणखीनही काही गोष्टींमध्ये खबरदारी सिंह राशीच्या लोकांनी घ्यायची आहे जुलै महिन्यात आणि आणखीनही काही चांगल्या गोष्टी सिंह राशीसाठी घडणार आहेत. पण कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आम्हाला माहिती आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघता, पण तरीही तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीबद्दल सांगायचं झालं ना तर सिंह रास म्हणजे जुन्या काळची सुवर्ण मुद्रा आहे. म्हणजेच काय तर सिंह राशीची लोकं स्पष्ट बोलतात, त्यांच्या आत बाहेर असं काही वेगळं वेगळं नसतं. जे त्यांच्या मनात असतं तेच त्यांच्या ओठांवर असतं, तेच त्यांच्या चेहऱ्यावर असतं. समोरच्याला कुठलंही खोटं सांत्वन किंवा उगाचच समोरच्याची खुशामत ही लोकं करत नाहीत. जे आहे ते स्पष्ट बोलतात. सगळ्यात महत्त्वाचं, यांची काही खास अशी तत्व असतात आणि ही लोकं स्वतःच्या तत्वाला धरून राहतात. मोडेन पण वाकणार नाही असा सिंह राशीचा स्वभाव असतो. आता बऱ्याचदा यांच्या याच स्वभावामुळे यांना त्रासही होतो, कारण हे स्पष्ट बोलतात, त्यामुळे शत्रू तयार होतात. लोकांना स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं पचत नाही आणि मग त्यामुळेच सिंह राशीच्या लोकांची मैत्री ही फार कमी लोकांशी असते. पण जे काही मित्र असतात ते चांगले असतात, ते यांचा स्पष्टपणा पचवणारे असतात. सिंह राशीच्या लोकांना लपवाछपवीपेक्षा परखड सत्याला सामोरे जाणं आवडतं. सिंह रास ही कडू औषधासारखी असते म्हणा ना, पण बऱ्याचदा सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या याच स्वभावाचा त्रासही होतो. पण जुलै महिन्यामध्ये मात्र सिंह राशीसाठी काही चांगल्या बातम्या आहेत बरं का. म्हणजेच जुलै महिना सिंह राशीसाठी खूप काही उपलब्धी घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्यांबद्दल सावधगिरी मात्र बाळगली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट स्वीकारणं टाळलं पाहिजे, विशेषतः पैसे कमवण्यासाठी. कुणाच्या तरी सल्ल्याचं पालन करणं किंवा विचार न करता पैसे गुंतवणं तुमचं नुकसान करू शकतं. तुम्हाला लांबच्या प्रवासाला जाण्याचे योग या महिन्यामध्ये आहे. नोकरीच्या ठिकाणी मात्र तुमची स्थिती मजबूत असेल. तुमचा अनुभव तुम्हाला उपयोगी पडेल. नोकरीत बढतीची सुद्धा शक्यता आहे. तुमच्या अनुभवाने इतर लोक प्रेरित होतील. तुम्हाला मोठं पद दिलं जाऊ शकतं, जेणेकरून तुमच्यावर अधिक जबाबदारी येऊ शकते. तुमच्या अनुभवाचा फायदा सुद्धा तुम्हाला नक्कीच होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे सहकारी तुम्हाला मदत करताना दिसतील.
व्यवसाय करणारे जातक स्लो आणि स्टेडी अशी प्रगती करतील, म्हणजे हळूहळू पुढे जातील पण प्रगती करतील. कोणताही निर्णय बदलताना तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटेल, पण गरज लक्षात घेऊन जर तुम्ही निर्णय घेतला तर तो तुम्हाला फायद्याचा ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना नक्कीच चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या योजना पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. प्रेमसंबंधांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. तुमच्या नात्यात भरपूर प्रेम वाढेल. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अनुकूल आहे असं म्हणावं लागेल. विवाहित जातकांना मात्र किरकोळ समस्यांना सामोरं जावं लागू शकतं, पण थोड्याफार कुरबुरी सोडल्या तर एकंदरीतच कौटुंबिक जीवन सुख शांतीने भरलेलं असेल. एकंदरीत हा महिना तुम्हाला आनंद देऊन जाईल. आता महिन्यामध्ये जर पहिल्या आठवड्याचा विचार केला तर पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण यश तुम्हाला मिळू शकतं, पण त्याचबरोबर डोळ्यांशी संबंधित समस्यांनी सुद्धा तुम्ही त्रस्त होण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यामध्ये व्यावसायिकांचे व्यावसायिक संबंध सुधारणार आहेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळताना सुद्धा दिसणार आहे. पालकांच्या आरोग्याबाबत मात्र तुम्ही थोडे अस्वस्थ राहाल. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र ना चुकूनही कुणाचा अनादर करू नका, कारण ते तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं आणि परिस्थिती तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. मनात अज्ञात भीती राहील. उच्च शिक्षणासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील विद्यार्थ्यांचे. पूर्ण माहिती नसल्याशिवाय कोणतंही विशेष काम हाती घेऊ नका. प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल, पण तुम्ही त्याचा सहज सामना कराल. आता तिसरा आठवडा कसा असणार आहे तर तिसऱ्या आठवड्यामध्ये जोडीदाराच्या अविवेकी वागणुकीमुळे आणि तापट स्वभावामुळे थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. मुलांच्या निष्काळजीपणामुळे अडचणी पण येऊ शकतात. पालकांचं आरोग्य बदललेल्या परिस्थितीमुळे चिंताही वाटेल, पण मोठे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा. थोडीशी शांतता तुम्ही ठेवा, म्हणजे सगळी परिस्थिती मनासारखी होईल. जुलै महिन्याचा चौथा जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये करिअरमधील अचूक अंदाज आश्चर्यकारक परिणाम देणारे ठरतील. हो, आता कामात काही अडथळे येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही थोडे निराश सुद्धा होऊ शकता, पण जरा सावधगिरी बाळगलीत तर क्षणिक नुकसान होण्याची शक्यता टाळता येईल. बाकी सिंह राशीच्या व्यक्तींना त्यांच्या जबाबदारीची उत्तम जाणीव असतेच, नीतिमत्ता त्यांच्याकडे असतेच, पण तरीसुद्धा काही गोष्टी ज्या त्यांच्या विरुद्ध जातात त्या म्हणजे मानसन्मानाच्या फालतू कल्पना किंवा थोडा अहंकार, स्वतःच्या तोऱ्यात राहणं, स्तुतिप्रियता या गोष्टी जर सिंह राशीने टाळल्या तर सिंह राशीला यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. दोषगुण सगळ्यांच्याच स्वभावात असतात, तसे हे सिंह राशीचे काही दोष आहेत ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये समस्या निर्माण होतात, ज्या दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवेत. पण सिंहरास ही चारित्र्यवान रास आहे, शीलवान आहे, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य, निश्चयी, व्यावहारिक आहे. त्याचबरोबर सगळ्या गोष्टींमध्ये समतोल ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा ही रास करते.
या राशीचा स्वामी आहे रवी. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये त्रास होत असेल किंवा करिअरमध्ये मनासारखी प्रगती होत नसेल तर तुम्ही रोज सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्या, अर्थात सूर्यनारायणाला जल अर्पण करा. हे बरोबर सूर्योदयाच्या वेळी करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये लाल चंदन किंवा एखादं लाल फूल टाकायचं आणि ते जल बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. त्यामुळे सूर्यनारायणाच्या तेजाचा अनुभव येतो, सूर्यनारायणाची कृपा होते आणि सिंह राशीचा स्वामीच रवी असल्यामुळे सूर्यनारायणाची उपासना त्यांना निश्चितच लाभदायक ठरते. खास करून जर तुम्हाला करिअर व्यवसायात अडचणी येत असतील तर न चुकता हा उपाय करून बघा. 21 दिवस सलग हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. आता तुम्ही जर गृहिणी असाल किंवा तुम्ही विद्यार्थी असाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण या उपायाने तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. त्याचबरोबर आत्मविश्वास वाढला की माणसाला जगायला नवी उमेद मिळते, नवीन कल्पना सुचतात आणि माणूस आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी नवीन करून दाखवतो. सूर्यनारायणाच्या उपासनेने सरकारी नोकरीमध्ये सुद्धा यश मिळतं. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि सरकारी स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी तर हा उपाय तुम्ही करायलाच हवा, कारण सूर्यनारायणाच्या कृपेनेच सरकारी नोकरीचे योग तयार होत असतात. जर तुम्ही खूप मेहनत घेताय आणि अजूनही यश तुम्हाला मिळालं नाहीये असं वाटतंय तुम्हाला, तर तुम्ही हा उपाय न चुकता करा. त्यामुळे सूर्यनारायणाची कृपा होऊन तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये नक्कीच यश मिळेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाच्या ठिकाणी सिंह राशीच्या लोकांनी थोडासा संयम ठेवायला हवा आणि बोलण्यामध्ये गोडवा आणायला हवा, कारण अतिस्पष्ट बोलण्यामुळे भरपूर शत्रू तुम्ही तयार करता, लोकांची मनही दुखावता. या गोष्टी टाळायच्या असतील तर थोडंसं बोलण्यावर काम करायला हवं, मग बघा यश तुमचंच आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.